आमदार पडळकरांच्या वादग्रस्त विधानावर राहुरीमध्ये ख्रिश्चन समाजाचा भव्य आक्रोश मोर्चा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी आज राहुरी शहरात समस्त ख्रिश्चन बांधवांनी भव्य आक्रोश मोर्चा काढला. पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ढेके यांना ख्रिश्चन बांधवांनी या संदर्भात निवेदन दिले. आज सकाळी दहा वाजता वाय एम सी ए ग्राउंडवर सर्व ख्रिश्चन बंधू भगिनी एकत्र जमले आणि मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा वाय एम सी ए ग्राउंडवरून जुनी पेठ छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चात ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू, पास्टर, फादर आणि मोठ्या संख्येनं ख्रिश्चन अनुयायी उपस्थित होते. तहसील कार्यालयावर पोहोचल्यानंतर अनेक वक्त्यांनी आमदार पडळकर यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध करत आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी Bishop Manuel Gaikwad, Reverend Samuel Salve, Reverend Megha Gaikwad, Pastor Satish Nanavare, Pastor Balasaheb Borde, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, वंचित बहुजन आघाडीचे संतोष चोडके, पिंटू नाना साळवे, पास्टर विश्वास हिवाळे, ब्रदर प्रदीप हिवाळे, दीपक चक्रे, Reverend Sunil Shinde, Kailas Salve, Pastor Prakash Saudagar, Pastor Gidon Karnik, Pastor Lalit Gaikwad, Pastor Vijay Sarode, Pastor Avinash Sarode, Reverend Shobha Nanavare, Agnisbai Hiwale, Kantabai Gupta, Vijaya Jadhav, Rekha Lokhande यांच्यासह मोठ्या संख्येनं ख्रिश्चन बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या.
इकडून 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 उभा राहा.
तिथून तिथं नका बरं तिला.